पण तिने आपल्या वडिलांसाठी, कारण वडिलांसाठी गुंतवणूक केली आमच्याकडे आणि मला वडिलांना काहीतरी करून द्यायचं आहे, मुलांना आई वडिलांची काळजीच नाहीये असं एकीकडे म्हणताना अशीही मुलं आज आहेत की जे आपल्या आई वडिलांचा अशा पद्धतीने विचार करतायत. एक तीन पिढ्या म्हणजे आजोबा, मुलगा आणि त्यांचा नातू, अर्थात नातू हा नोकरी करणार आहे, अशी एक पूर्ण तीन पिढ्या आमच्याकडे आल्या होत्या. आणि आजोबा घेतला आणि त्यांनी सांगितलं नाही मला कोकणामध्ये घर घ्यायचंय आणि कोकणात घर बांधायचं घर एकदा राहून गेलं ना की ते राहून गेलेलं लग्नासारखं असतं, वेळेवर झालं तरच त्याचा खऱ्या अर्थाने आनंद घेत. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेलच, आपल्या गजरे सिग्नेचर प्रॉपर्टीजचा गेल्या दोन ते बारा ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपण कोकण प्रॉपर्टी महोत्सव घेतला होता. आपला हेतू अगदी साधा सरळ होता की कोकणातल्या ज्या बेस्ट प्रॉपर्टी आहेत आमच्या, त्याची लोकांना आपण शोकेस करावं आणि लोकांचं लोकांशी त्या अनुषंगाने आपल्याला भेटता येईल, वन टू वन बोलता येईल, त्यांच्या गरजा समजून घेता येईल. आणि असे अनुभव आलेले तुम्हाला सांगतो, एकतर खूप लोकांनी आनंदाने आले, आमचं खूप कौतुकही केलं, बुकिंग्सही झाली, पण त्याचबरोबर आम्हालाही खूप छान छान अनुभव ऐकायला मिळाले आणि ते कुठेतरी तुमच्याशी शेअर करावा हा एवढाच ह्या व्हिडिओचा हेतू आहे. तर एक खूप चांगला असा अनुभव असा आला होता की एक अगदी पस्तीस वर्षाची तरुण मुलगी की ज्यांची मला वाटतं लग्न झालं असावं की मला माहीत नाही, मी तिला विचारलं नाही, पण तिने आपल्या वडिलांसाठी, कारण वडिलांसाठी गुंतवणूक केली आमच्याकडे आणि मला वडिलांना काहीतरी करून द्यायचं आहे की तिची सगळी स्वप्न आहेत, तिच्या आयुष्यातली स्वप्न आज अनेक असतील, पण माझ्या वडिलांनी त्यांची स्वप्न बाजूला ठेवून माझी सगळी स्वप्न पूर्ण केली, मला चांगलं शिक्षण दिलं की ज्याच्यामुळे मला एक चांगली नोकरी मिळाली आणि म्हणूनच मला माझ्या वडिलांसाठी काहीतरी करायचं आहे. आणि हे जेव्हा तुमचं प्रोजेक्ट आहे, मला इथे गुंतवणूक करायची आहे, कारण दोन गोष्टी आहेत की मला एक तर शाश्वती आहे की मी केलेलं मी केलेली गुंतवणूक फुकट जाणार नाही आणि एक चांगल्यापैकी प्रोजेक्ट त्यांना मिळेल आणि कदाचित त्यांना जर कायमचं जाऊन सेटल व्हावं असं वाटलं तर ते तिथे सेटल होऊ शकतील. अशा पद्धतीचं घर मला त्याला द्यायचं होतं, त्यांना द्यायचं होतं आणि म्हणूनच मी तुमच्याकडे गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. असा एक अनुभव आला. म्हणजे आजची मुलं ज्यावेळेला आपण म्हणतोय जेनझी आहेत, त्यांना स्वतःच फक्त सुचतंय किंवा खूप स्वार्थी असा समाज झालेला आहे, मुलांना आईवडिलांची काळजीच नाही आहे असं एकीकडे म्हणताना अशीही मुलं आज आहेत की जे आपल्या आईवडिलांचा अशा पद्धतीने विचार करतायत. एक तीन पिढ्या म्हणजे आजोबा, मुलगा आणि त्यांचा नातू, अर्थात नातू हा नोकरी करणार आहे, अशी एक पूर्ण तीन पिढ्या आमच्याकडे आल्या होत्या. आणि आजोबा सांगत होते की मी नोकरीसाठी म्हणून मुंबईमध्ये आलो आणि माझं आयुष्य सगळं हे धडपडण्यामध्ये आणि मुलांना सेटल करण्यामध्ये गेलं, मी माझ्या गावाला काही परत जाऊ शकलो नाही. त्यांचा जो मुलगा होता की जो आत्ता आत्ता रिटायर झाला होता, नुकता रिटायर झाला, व्हॉलेंटिअर रिटायरमेंट बहुतेक घेतली असेल, त्याचंही ते सांगत होता की मीही मला ज्या दरवर्षी मी ठरवायचो की आपण गावात आपल्या काहीतरी करायला पाहिजे, आमच्या गावात जेव्हा करायचा वेळ आला तेव्हा काही अड असंख्य अडचणी, त्यांच्या कौटुंबिक अडचणी असतील किंवा काही त्या गावाची रिलेटेड अशा त्यांच्या काही अडचणी होत्या, त्यामुळे त्यांना गावात घर घेता आलं नाही, इतर ठिकाणी घेण्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शन नव्हतं. जेव्हा जेव्हा त्यांनी ठरवलं तेव्हा त्यांच्यासमोर काही ना काही महत्त्वाच्या अशा अडचणी येत राहिल्या. मग शिक्षण असतील, काही प्रायोरिटीज त्यांच्या बदलत राहिल्या आणि त्यांचंही स्वप्न अपूर्ण राहिलं. पण त्यांचा जो नातू आहे, ज्याचं वय मुश्किलीने तीस पस्तीस असेल, त्यांनी मात्र हा निर्णय घेतला आणि त्यांनी सांगितलं नाही, मला कोकणामध्ये घर घ्यायचं आहे आणि माझे आजोबा करू शकले नाहीत ते कायम कोकणाच्याच घराबद्दल बोलतात, माझे बाबा करू शकले नाही तेही त्याच्याचबद्दल बोलतात, पण मी तसं करणार नाही, मला कोकणात जाणार, मी छोटीशी का होईना पण मी तिथे गुंतवणूक करणार आहे आणि मी तिथे मला जर शक्य झालं तर कदाचित मी पुन्हा तिकडे जाऊन सेटल होण्याचा पण विचार करणार आहे. अशा पद्धतीचा सुद्धा एक आम्हाला कुटुंब इथे एक अनुभवायला मिळालं. आणि गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीचं जे कोकणवंत हे जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे हाच व्हिडिओ नाही तर सगळे व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कदाचित तुमचंच असं नाही तर कदाचित तुमच्यामुळे कोणाचं तरी कोकणात घर घेण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं किंवा एखादा अडी एखाद्याची अडचण दूर होऊ शकते किंवा एक चांगल्यापैकी मार्गदर्शन मिळू शकेल. तर नक्की आम्हाला फॉलो करा आणि हा सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक कपल आलं होतं, मिड एजचं कपल होतं. त्यांनी गेल्या वर्षी आमच्याकडे बिचारे येऊन गेले होते दोन एक वर्षापूर्वी, पण काही बजेट आणि याच्यामुळे असेल किंवा त्यांचं आणि आमचं काही बजेट रिलेटेडच असावं असं माझं तरी मत आहे, असं झालं नाही त्यावेळेला वर्कआउट. आणि त्यांनी एक प्लॉट कुठेतरी घेतला आणि अशाच पद्धतीने केलं की बाबा प्लॉट घेऊया, नंतर घर बांधूया. ज्या काही गोष्टी इन्व्हिजन केल्या होत्या, अनफॉर्च्युनेटली त्यांचा प्लॉट आज आहे पण काही कारणास्तव तिथे ते त्यांचं घर बांधू शकत नाहीत आणि त्यांच्यासमोर प्रश्न आहे की तो प्लॉट कसा विकायचा. म्हणजे तो प्लॉट विकला गेला तरच ते आता घर घेऊ शकतात, कारण त्यांच्याकडे आता जी उरलेली पुंजी आहे त्याच्यामध्ये त्यांचं काही कोकणात कुठेही घर त्यांना पाहिजे असं मिळू शकत नाही आणि प्लॉटमध्ये तर गुंतवणूक करून बसलेले आहेत पण तिथे आता घर बांधू शकतील अशी परिस्थिती राहिलेली नाही. तर त्यांचं काही कारणास्तव जे राहिलेलं स्वप्न होतं ते आजही तसंच राहिलेलं आहे, असा एक अनुभव आला. आणि त्यांच्या डोळ्यामधले किंवा त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव मला समजत होते आणि एक प्रकारचा आपलं स्वप्न कायमचं अर्धवट राहील की काय अशी भीती किंवा काय म्हणूया त्याला आपण, एक प्रकारचं असं दुःख त्यांच्या चेहऱ्यावरती आम्ही पाहू शकत होतो आणि मलाही खूप वाईट वाटलं हे सगळं पाहून. तर असे अनुभव भरपूर आले आणि अशाच वेगवेगळ्या अनुभवांबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. आणि ह्याच क्लायंटनी ना एक सुंदर वाक्य सांगितलं की कोकणात घर बांधायचं घर एकदा राहून गेलं ना की ते राहून गेलेल्या लग्नासारखं असतं, वेळेवर झालं तरच त्याचा खऱ्या अर्थाने आनंद घेता येतो, नाहीतर पद पदरी पडलं आणि पवित्र झालं अशीच अवस्था होते जर तुम्ही ते गोष्ट वेळेवर कुठची गोष्ट नाही केली तर. तर तुम्ही सुद्धा जर असा तुमचा निर्णय पुढे पुढे ढकलत असाल वर्षानुवर्ष तर हीच योग्य वेळ आहे कोकणात गुंतवणूक करण्याची. मला असे अनुभव जर ऐकायला आवडत असतील तर आमच्या या व्हिडिओला आणि आमच्या ज्या चैतन्य सृष्टीच्या माध्यमातून असेल किंवा गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीजच्या आमची जी पेजेस आहेत त्यांना फॉलो करा आणि आमचं हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे असंख्य व्हिडिओज मी टाकताना जे अनुभव आहेत त्या अनुभवातूनच आपण शिकत असतो आणि तुम्हालाही काही शिकता येईल. तुमचंही जर कोकणात घर घेण्याचं स्वप्न असेल आणि अशाच काही कारणामुळे ते जर राहिलं असेल किंवा अशा कुठच्या कारणावरती जर मी तुम्हाला एखादं उत्तर देऊ शकलो तर मलाही खूप आनंद होईल. आमच्याचकडे घर घ्या असं नाही, पण माझा आग्रह नेहमीच असतो तुम्हाला तुमच्यासारख्या लोकांना की नक्की कोकणात एकदा लवकरात लवकर गुंतवणूक करा, संधी जाण्याच्या अगोदर, आणि लवकरात लवकर कोकणवंत व्हा.